आणि आता पाहणार आहोत गणपतीच्या सार्वजनिक विसर्जन मिरवणुकीची बातमी. जुन्नर तालुक्यातील शिवनेरीच्या कुशीत वसलेल्या येणेरे गावची वर्षानुवर्ष सामूहिक गणपती विसर्जन मिरवणुकीची परंपरा आहे. गावातील सुमारे 350 घरगुती गणपती यात सामील होतात. प्रत्येकजण आपापला गणपती डोक्यावर घेऊन विसर्जन मिरवणुकीत सहभागी होतो. मागील शेकडो वर्षापासून श्री गणेश विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीला निघाल्यावर गावातील सर्व लोक मिरवणुकीसाठी एकत्रित टाळ मृदुंगाच्या गजरात सहभागी होतात. दत्त मंदिर या ठिकाणी विसर्जन घाटावर सामूहिकरित्या आरती होते आणि त्यानंतर विसर्जन केले जाते. अशा पद्धतीने सामूहिक विसर्जन करणारे राज्यातील हे एकमेव गाव असावे.
बाप्पा मोरया हो, मोरया हो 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 बाप्पा मोरया हो.